हाय, नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. मग काय, कसं झालं नवीन वर्ष सुरू? म्हणजे एकदम 31stची मस्त पार्टी बिर्टी झाली की नाही जोमात एकदम. आपल्या वेळेला बरं होतं ना, हे 31stची पार्टी बिर्टी काही प्रकरण नव्हतं. आपल्या मनोरंजनाची सगळी जबाबदारी हे कमलाकर सारंग, त्याच्या मिसेस आणि अरुण जोगळेकर आणि किशोर प्रधान आणि त्यांची बायको ह्या सगळ्यांनी वाटून घेतली होती. त्याच्यामुळे आपलं काम म्हणजे काय, दूरदर्शन पुढे बसायचं माफक प्रमाणात, दया डोंगरे, दूरदर्शनपर्यंत पुढे बसायचं, माफक प्रमाणात हसायचं, 12 वाजले की शाण्यासारखं झोपायचं आणि उद्यापासून आपलं नेहमीसारखं लाईफ सुरू. पण आता तसं नाही आहे. आता म्हणजे ना हे न्यू इयरची पार्टी हे दिवाळीच्या अभ्यंगस्नाना इतकं अनिवार्य होऊन बसलेलं आहे. म्हणजे होतं कसं माहिती आहे, सकाळपासून वातावरण निर्मिती सुरू होते. म्हणजे सकाळपासून एवढा पाऊस पडतो ना ब्लेसिंग्सचा, काय विचारू नका. पुढचं वर्ष तुमच्यासाठी कसं सुंदर, सुखद, सक्सेसफुल, काय हवं तसं जाणार आहे, हे सकाळपासून आपल्या मनावर एवढं ठसवलं जातं की आपण पण हळूहळू त्याच्यात बळी पडतो आणि आपल्याला जेन्युनली असं वाटायला लागतं की 12 वाजता काहीतरी जादू होणार आहे. म्हणजे पुढचं वर्ष म्हणजे बेस्ट. म्हणजे आत्तापर्यंत मी जे जे काय केलं नाही ना गेल्या वर्षामध्ये, सगळं तोड देणार भिडू टाईप, म्हणजे यावर्षी मी सगळं करूनच राहणार आहे. कुठून असा कॉन्फिडन्स तयार होतो मला माहिती नाही. म्हणजे इतकं आपण कन्व्हिन्स्ड होतो ना, अरे म्हणजे आपला ट्रॅक रेकॉर्ड काय, आपली संकल्प पार करण्याची कुवत काय, ह्या सगळ्या गोष्टी एकदम बाजूला पडतात. आणि चुकून जरी आला मनामध्ये असा विचार किंवा किंतु, तरी ताबडतोब your past is not your future, today is the first day of the rest of your life, अशा प्रकारचे सुविचार येऊन धडकतात ना की तो छोटासा जो किंतु असतो तो कुठेच निघून जातो. आणि म्हणजे 31 डिसेंबरना हा असा पॉझिटिव्हिटीचा सुपर डुपर डोस देणारा एक असा दिवस आहे. म्हणजे आपल्याला जेन्युनली असं वाटायला लागतं की उद्या काय 12 वाजता काहीतरी जादू होणार आहे आणि उद्यापासून आपण म्हणजे बस देखलो बस. पण ॲक्च्युअली ना त्या सिंड्रेलाच्या गोष्टील्यासारखी ना 12 वाजता सगळी जादू उतरायला लागते. म्हणजे बाय the time 12 वाजून जातात आणि नवीन वर्षाची चाहूल लागते ना, तेव्हा आपला हळूहळू आपण त्या धुंदी जशी उतरते तशी आपला हळूहळू कॉन्फिडन्स पण उतरतो आणि हळूहळू आपण आपले जमिनीवरती यायला लागतो. म्हणजे हा माझा अनुभव हा. म्हणजे असं वाटतं ना की जसं ते 12 वाजून जातात तेव्हाच डोक्यात असं येतं, वाजून गेले 12, नवीन वर्ष झालं सुरू, रिझोल्युशन्सचा जरा विचार पुन्हा करू. लवकर उठणं म्हणते पण आत्ताच वाजले 2, टेबल आवरा, भांडी टाका, मदत करेल कोण? पाठ टेकेस्तोवर बघ वाजून जातील 3, लवकर उठण्याचा काही बनत नाही सीन. मला वाटते हे होईल परवापासून सुरू, रिझर्वेशनचा जरा विचार पुन्हा करू. 2 पासून 3 दिवस तर आधीच झालेत बुक.
कधीतरी नशिबी येतं माहेरपणचं सुख. आईला काय कप्पाळ माझा डाएट प्लॅन देऊ? करते सगळ्यांचं म्हणून लाड करून घेऊ? सगळे म्हणतील बघा हिची नाटकं झाली सुरू. रिझोल्युशनचा जरा विचार परत करू. गोड सोडीन म्हणते पण फेब्रुवारीपासून. हो, जानेवारीमध्ये भरलेत बर्थडे किती ठासून. 50वा बर्थडे काय रोज रोज येतो? फुकटच्या चर्चेला संधी कोण देतो? जॅन एवढा गेला की मग डाएट करीन सुरू. रिझोल्युशनचा जरा विचार पुन्हा करू. आणि मग ना या प्रोसेसमध्ये जेव्हा ती धुंदी पुरेशी खाली उतरते तेव्हा अचानक अशी जाग येते आणि मग एकदम आपलं स्वत्व वगैरे जागं होतं, संस्कृती बिंस्कृती. आणि मग एकदम लक्षात येतं की मी म्हणते 1st जॅनचं काय एवढं स्तोम? What is more important is to keep a happy home. निर्धार करणाऱ्याला काय सारेच दिवस सेम, कशाला हवा 1st जॅनचा नेम? आणि मुळे ही आपली संस्कृतीच नव्हे, चैत्र पाडव्यापासून सारे सुरू व्हायला हवे. उगीच पाश्चात्यांची कॉपी नका करू. रिझोल्युशनचं हे थोतांड आता बंद करू. या परिस्थितीला पोचेपर्यंत मी एक तोडगा काढला आहे की मी एक असा रिझोल्युशन शोधून काढलं आहे की जे फेल होणं शक्य नाही. आणि ते म्हणजे या वर्षीचा रिझोल्युशन हाच आहे की मी कुठचाही रिझोल्युशन करणार नाही आहे. I am going to take one day at a time. तुमचा काय बेत आहे? तुमचे रिझोल्युशन्स कसे चालले आहेत मला नक्की कळवा. असेच कट्ट्यावर भेटत राहा. काळजी घ्या, मजेत राहा.